नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्षदीप या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, पोलीस भरती संदर्भातला सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट जो तुमच्यासाठी घेऊन आलोय मी, पेपर वाढण्यासाठी काय करावे, किंवा आपण याला असं म्हणू शकतो ना की नव्वद प्लस पेपर जाण्यासाठी काय करावे, किती तर नव्वद प्लस, हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि जो विद्यार्थी व्हिडिओ लास्टपर्यंत बघल आणि जो विद्यार्थी मी ज्या ज्या गोष्टी सांगतोय त्या त्या गोष्टी करल, मी तुम्हाला हमखास सांगतो की त्याचा पेपर ह्या भरतीला शंभर टक्के नव्वद प्लस जाणार म्हणजे जाणार. ओके, नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. हं, चला, मी समाधान बोर, जे पोलीस भरती संदर्भात गाईडलाईन करतो किंवा मार्गदर्शन करतो आणि माझ्या मार्गदर्शनाखाली आजवर खूप सारे विद्यार्थ्यांचे पेपरचे मार्क वाढले, जे मी तुम्हाला आज सांगणार आहे. फक्त व्यवस्थित ऐकायचं हां. त्या अगोदर ज्या विद्यार्थ्यांनी माझी पोलीस भरतीची बॅच केली मला त्यांचे आभार मानायचे की त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला, माझी बॅच घेतली. जे महाराष्ट्रामध्ये माझे कमी सबस्क्रायबर वगैरे होते तेव्हा त्यांनी बॅच घेतली होती आणि त्यांचा रिझल्ट काय आला, म्हणजे बॅच घेतल्याच्या नंतर काय रिझल्ट आला तो तुम्हाला सांगतो, नंतर आपल्या लेक्चरला सुरुवात करू. बघा, ही शीतलताई आहे, तिने काय सांगितलंय, खरं एक नंबर आपली बॅच आहे. कदाचित ही बॅच बद्दल जर आधीच इन्फॉर्मेशन मिळाली असती तर आज माझा पेपर पंच्याण्णव प्लस असता. बघा इथं दिलं, मी तुम्हाला नव्वद सांगितलं तर ताईने पंच्याण्णव प्लस म्हटलंय, पण ठीक आहे, अजून पण वेळ गेली नाहीये. मी प्रयत्न करेल बॅच कंप्लीट करायचा, थोडा वेळ लागेल पण होईल, बिलीव्ह. आणि कंप्लीट झाल्यावर माझा पेपर स्कोर किती जाणार आहे, पंच्याण्णव प्लस जाणार आहे. रिअली एक नंबर बॅच आहे, फी सुद्धा माफक आहे, म्हणजे एकदम कमी फी आपल्या बॅचची. पहिल्यांदा कोणत्या शिक्षकाला गोरगरिबाच्या मुलांना पोलीस करायचे आहे असं बॅचमध्ये वारंवार बोलताना ऐकल्यावर ऐकायला येतंय. तुमच्या या बोलण्याने आमच्या मेहनतीला अजून वेग येत आहे. धन्यवाद शीतल. हा, कारण तुम्ही माझ्यावर जो विश्वास ठेवला ना, तर माझं काम आहे तुमच्या आईवडिलांना तुमचं वर्दीमध्ये बघण्याचं किंवा तुमचं वर्दीचं स्वप्न पूर्ण करून द्यायचं, हे माझं पहिलं काम आहे. जरी मी तुम्हाला ओळखत नाही, आता या ताईला मी बघितलेलं नाही, फक्त माझी बॅच घेतली आणि मला तिने मेसेज केला होता तेवढा मी बघितलाय. पण तुम्ही महाराष्ट्रातल्या कोणत्या कोपऱ्यात राहा, तुमच्या आईवडिलांच्या कष्टाची किंमत मी करतोय आणि मी ती पूर्ण वाया जाऊन देणार नाही, तुमचं स्वप्न पूर्णच करेल. बघा, हाय सर, मी तुमची पोलीस भरतीची बॅच करते. खरंच सर खूप छान प्रकारे तुम्ही समजावून सांगता. मॅथ लेक्चर तर एक नंबर आहे सर, खरंच तुमच्यामुळे खूप सोपं जाते सर, आणि तुम्ही जे आम्हाला मुलांसाठी जीव तोडून शिकवता त्याबद्दल धन्यवाद, thank you. बघा, ही दीपालीताई हिने मेसेज केला होता.
सांगळे सरांसाठी कमेंट आली होती, त्यांनी इतकं गणित प्र छान शिकवलंय का अजिबात घाई नाही केली, सगळे प्रकार घेतलेले. म्हणजे असं नाही की बुवा दोन घेतले आणि तीन घेतले आणि चला चला पुढं ऑनलाईन आहे म्हणून, अजिबात नाही. जे ऑफलाईनला होत नाही ते सुद्धा ऑनलाईनला घेतले सरांनी, एवढं भारी घेतलंय. सांगळे सरांसाठी कमेंट होती, धन्यवाद ताई. त्यानंतर बघा हे तर आजचं कमेंट आहे, आजची आलेली, या पण आपल्या एक दोन तीन दिवसाच्या आहे आणि आजच आली बघा. सर तुम्ही ग्रेट आहात सर, खरंच मी आपली बॅच घेतली, खूप मस्त बॅच आहे सर, तुम्ही जे शिकवता डायरेक्ट डोक्यात फिट होतं. मी का असं शिकवतो माहिती का, कारण मुलांना समजलं पाहिजे, आपल्या भाषेत शिकवा त्यांना. आपल्या जर चांगल्या भाषेत, बोली भाषेत जर शिकवलं तर त्यांच्या लक्षात येतं, आणि जर काहीतरी वेगळं शिकवायचं म्हटलं तर नाही. आता येऊ आपण आपल्या मुद्द्यावर. आपला मुद्दा असा आहे आजचा, किंवा आपलं टायटल असं आहे की पेपर वाढण्यासाठी काय करावे. पोलीस भरतीचा काही केल्या ना, दोन वर्ष झाले, तीन वर्ष आले, खूप साऱ्या बॅच घेतल्या. मला एकाने कमेंट केली सर खूप बॅच घेतल्या पण नाही वाढला, तुमच्या बॅचमुळे फरक पडला, असं सुद्धा कमेंट आहे. जे निगेटिव्ह लोक आहेत त्यांच्यापासून लांब राहा, त्यांनी असं काही केलं ना त्यांना स्वतःलाच इच्छा नसते करायची, मध्ये तुम्हाला पण मागं वाढता, या लोकांपासून लांब राहायचं. हा बघा टार्गेट किती राहणार आहे आपलं, नव्वद प्लस भरतीला. या भरतीला जेव्हा नव्वद प्लस टार्गेट असणारे बाळांनो तेव्हा तुम्हाला पडणार आहे सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद. जेव्हा तुम्ही पंच्याऐंशीचा टार्गेट लावणार, बघा पंच्याऐंशीचा टार्गेट, तेव्हा तुम्हाला पडणार चौऱ्याऐंशी, ब्याऐंशी, त्यानंतर एक्क्याऐंशी. जेव्हा तुम्ही ऐंशीचा टार्गेट लावणार तेव्हा तुम्हाला पडणार अठ्ठ्याहत्तर, पंच्याहत्तर, सत्तर. याच्यावर काम होईल का? नाही, एक वेळेस इथं होऊ शकतं, प्रॅक्टिकली बघू आपण, चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी होऊ शकतं का नाही होऊ शकत, शंभर टक्के होऊ शकतं, पण इथं काम होणार नाही. सत्तरच्या खाली पंच्याहत्तरच्या खाली येऊ नका, ते खूप म्हणजे तिथं तुम्ही असं म्हणणार की यार थोडं अजून चार मार्कांनी राहिलो असं तर फरक पडला असता, पण एवढं जवळ येऊन मी नाही झालो तर वाईट वाटतंय, बरोबर ना. तर हा स्कोर जरा खराब आहे, जायचं तर डायरेक्ट ऐंशीच्या पुढं जा, नाही तर मग थोडं थांबून घ्या. हा चला मराठी, मराठीमध्ये तुम्ही पंचवीस पैकी किती मार्क घेऊ शकता, कधी विचार केलाय का? मुलं मला म्हणतात सर मराठीला आहे ना मी काही झालं ना तर वीस मार्क तर घेईलच, काय म्हणतात सर काही झालं ना तर बावीस घेईलच, काय म्हणतात तेवीस घेईल. अजिबात चुकीची कन्सेप्ट आहे, चुकीची चुकीची विचारसरणी. मराठी व्याकरणाला तुम्हाला पंचवीस पैकी पंचवीस मार्क येऊ शकता. खरंच का सर? शंभर टक्के खरंच येऊ शकता बाळांनो, शंभर टक्के सांगतो. मराठी व्याकरण हा पंचवीस पैकी पंचवीस येणार आहे. कसं येणार आहे ते पण सांगतो. बघ जी केला पंचवीस, गणित पंचवीस, बुद्धिमत्ता पंचवीस, असा हा तुमचा येणार पॅटर्न. आणि मुंबईला असणार तर जी के जास्त येणार, त्याच्यासाठी पण सांगतो मी तुम्हाला. ओके चलो आता बघा पुढे मराठी व्याकरण आहे. मराठी व्याकरण जो आहे ना तो कसा अभ्यास करायचा, म्हणजे मराठी व्याकरणाचा अभ्यास करताना तीन घटक आहे. मी तुम्हाला बोललो ना आता, मीच म्हणलं की नाही तुम्हाला पंचवीस पैकी पंचवीस मार्क पडणार आहे. मग त्यासाठी तीन पॉईंट आहे.
तीन घटक आहे. त्या तीन घटक जर तुम्ही जर प्रॉपर डिसिप्लिनमध्ये जर अभ्यास केला तर तुम्हाला ह्या भरतीला पंचवीस पैकी पंचवीस मार्क येणार म्हणजे येणार. निश्चिंत राहायचं, बिंदास राहा, पडणार. काय आहे रे, मराठी व्याकरणाचा पहिला घटक आहे शब्दसंग्रह, दुसरा आहे टॉपिक आणि तिसरा आहे सगळ्यात महत्वाचा P Y Q, previous year question paper. Okay, म्हणजे काय तर मागील झालेल्या प्रश्नपत्रिका असं त्याचा अर्थ आहे. बाकी एवढं काही असं पी वाय क्यू लिहिलं म्हणजे काय लय असं M P S C U P S C असं काही मनात धरू नका. आपली साधी परीक्षा आहे, टेन्शन घेऊ नका. ओके, बघा आता शब्दसंग्रह आहे. शब्दसंग्रहाला रोज तुम्ही ना कमी जास्त अर्धा तास तरी दिला पाहिजे. अर्धा तास म्हणजे समानार्थी, विरुद्धार्थी, वाक्यप्रचार, म्हणी, शुद्ध शब्द जाऊन देऊ नका मार्क, फिक्स आहे एक मार्क, ठरलेले शुद्ध शब्द आहे ते रोज प्रॅक्टिस करा. काय करायचा, एक शब्द तीन वेळा पाच वेळा लिहायचा वहीमध्ये, डेली प्रॅक्टिस करा. त्याचे नियम पण आहे बाळांनो, पण नियम कधी करशाल तुम्ही, आठवलाय पाहिजे ना. त्यापेक्षा जर साधा आपण मेहनत केली असेल तर का नाही तुमच्या लक्षात राहणार, शंभर टक्के राहील. त्यानंतर आहे तुमचं टॉपिक येईल, बरोबर ना. टॉपिक करायचा, टॉपिक कुठून करायचा, हे काय या बॅचमधनं करायचा ना, या बॅचमधून टॉपिक करायचा, जे भरतीला येतं तेवढंच शिकवलेलं आहे तुम्हाला. जे भरतीसाठी असताना अजिबात जास्त डीपमध्ये घेऊन गेलो नाही, ते पण सांगतो स्पष्ट. जे आपल्याला उपयुक्त आहे तेवढंच करायचं, मस्तपैकी टॉपिक शिकून घ्यायचा, पूर्ण बघायचं, सोप्या भाषेत संकल्पना पूर्णच्या पूर्ण क्लिअर करायच्या, कन्सेप्ट क्लिअर करायच्या. कन्सेप्ट क्लिअर झाल्या की त्यानंतर काय करायचं, पी वाय क्यू, हे खूप महत्वाचं, P Y Q I M P याची पण बॅच येते आपली, लक्षात ठेवा. फक्त तीन चार दिवसामध्ये बॅच येते आपली पी वाय क्यू ची. सगळे जेवढ्या चोवीसला प्रश्नपत्रिका झाल्या ना, सगळ्या प्रश्नपत्रिका घेणार आहे पूर्णच्या पूर्ण, त्याच्या बाहेर प्रश्न जाणार नाही, जाऊच देणार नाही, जाणार नाही म्हणण्यापेक्षा ती आम्ही यासाठी प्रयत्न करतोय तीन चार दिवसामध्ये बॅच आणायची आम्हाला. पण सध्याला ही बॅच तुम्हाला ही पण करावं लागेल, ही जी आहे ना तीनशे एकोणपन्नासची, ही करणं गरजेचं आहे. ओके, मग टॉपिक करायचा आणि त्यानंतर काय करायचे, पी वाय क्यू करायचे. याच्यामधले जे तुम्हाला महत्वाचे वाटतंय किंवा जे तुमच्या वाचण्यातले नाहीये, काय म्हणलं, जे महत्वाचे जे I am P आहे पण ते तुम्ही कधी बघितले नाही, कधी वाचले नाही, एखादा समानार्थी आहे, एखादा विरुद्धार्थी आहे, एखादा शुद्ध शब्द आहे, एखादी म्हण आहे किंवा एखादा समास आहे किंवा एखादा अलंकार आहे, असे जे महत्वाचे आहे ना ते लगेच बाळांनो काय करायचे माहिती आहे का, नोट डाऊन करायचे, लगेच लिहून घ्यायचे वहीमध्ये, हे करायला विसरायचं नाही. किंवा एखादा समासामध्ये तुमचे मार्कच येत नाहीये, लगेच जायचं समासाचे जेवढे लेक्चर आहे ना आपले बॅचमधले तेवढे बॅचमधले लेक्चर करायचे, कन्सेप्ट क्लिअर करून टाकायची आणि त्याच्यावरचे काय करायचे, पी वाय क्यू करायचे. झालं, एवढं कंटिन्यू करावं लागेल. हा मराठीचा तुम्हाला हा जो घटक आहे मी सांगितल्याप्रमाणे एवढं करा, हमखास येणाऱ्या भरतीत घेताय तुम्ही पंचवीस पैकी पंचवीस मार्क.
समजलं? चला पुढचा घटक बघा आता काय, जीके. आता जीके ला म्हटलं जातं समुद्र, बरोबर आहे ना? काय चुकीचं आहे? जीके हा समुद्रच आहे. कोण म्हटलं की समुद्र नाहीये? जो म्हटला की समुद्र नाही तो चुकीचा आहे. समुद्रच आहे हा, पण त्या समुद्रामध्ये ना किती पोहायचं किंवा किती खाली जायचं हे तुम्हाला समजलं पाहिजे पोलीस भरतीला. आपण डायरेक्ट मोठे मोठे पुस्तक घेऊन बसतो आणि त्याच्यामधलं येतं फॅक्ट, येतं वन लाईनर येतं, आणि जे वन लाईनर आहे ना जे महत्वाचे तेच करत नाही आपण. आणि डायरेक्ट एखादी संघटना तिचं डायरेक्ट पूर्ण काय, कोण अध्यक्ष होता आणि दुसरा कोण होता, तिसरा कोण होता, सगळं करतो आणि बेसिकच विसरून जातो. आणि पेपरला काय होतं ना, पेपर सेट करणारे म्हणतात पोलीस भरतीचं पेपर आहे, यांना थोडंसं आहे ना मिडियलला, मी असं नाही म्हणत की एकदम वरती, पण मेडलचा प्रश्न टाका आणि आपण जातो खाली, वरचे जे काही आपले आहे ना ते विसरून जातो. मग त्यासाठी काय करायचं माहिती आहे का, महत्वाचे फॅक्ट करा. महत्वाचे फॅक्ट जसं की महाराष्ट्राची स्थापना एक मे एकोणीसशे साठला झाली, तेव्हा सव्वीस जिल्हे होते, सध्याला छत्तीस जिल्हे, बरोबर आहे का नाही? नवीन किती जिल्हे झाले तर नवीन दहा जिल्हे झाले. मग आता दहा जिल्हे झाले तर कोणता जिल्हा कोणत्या जिल्ह्यातनं वेगळा झाला आणि त्याची स्थापना केव्हा झाली हे करायचे तुम्हाला, असे फॅक्ट करायचे, बरोबर ना? हे जे बॅचमधले हेच सांगतोय तुम्हाला, इथनं करायचे ते तीन हजार पण तुम्हाला मी सांगतो याच्यामधले काय काय पॉईंट, हा वन लाईनर. त्यानंतर करायचे पॉईंट याला तुमचा सणावळ्या म्हणजे करंट, करंट चालू घडामोडी आपल्या जे पेज आहे त्याच्यावर मॅडमचे लेक्चर येत आहे ते कंटिन्यू करायला चालू करा, तुम्ही ते सगळे लिहून घ्यायचा करंटचे, तिथं होऊन जाईल तुमचं. आता महत्वाचं आहे सणावळ्या म्हणजे वर्ष येतं बघा, एम I D सीची स्थापना किंवा पानिपतची लढाई केव्हा झाली किंवा गोलमेज परिषद कधी झाल्या, असे बरेचसे प्रश्न येतात, खूप सारे सणावळे येतात किंवा वन लाईनर येतात ज्याला आपण म्हणू शकतो. ते वन लाईनर किंवा हे जे पी वाय क्यू आहे ना ते मी तुम्हाला तीन हजार देणार आहे. पी वाय क्यू बरोबर ऐकताय, किती देणार आहे तर मी तुम्हाला जी के चे तीन हजार प्रश्न देणार आहे. तीन हजार प्रश्न, तीन हजार प्रश्न तुम्हाला काय करायचे माहिती का, एवढे पाठ करायचे. आता लॉजिक लावा, तीन हजार जर प्रश्न एकदम व्यवस्थित जर पाठ केले भरतीला येणारे पंचवीस मार्काला जी के, तीन हजार मधनं पंचवीस येणार नाही का? नाही येणार पंचवीस, जाऊ दे ना, वीस येणार नाही का? आले ना बाळा वीस. आपले जे बॅचचे मुलं आहेत त्यांना आता ते वीस बावीस जी के सारख्या विषयात मार्क घेऊ राहिले. फक्त त्यांनी काय केलं माहिती का, हे प्रश्न पाठ करायला घेतले आणि त्याच्या रिलेटेड जेवढे होते का ते पण पाठ करू राहिले मुलं, एवढंच करताय. मग हे तुम्हाला जर पाहिजे असेल ना तर एकदा तीनशे एकोणपन्नास खर्च करावे लागतील, बरोबर ना? कारण क्वालिटी बॅच आहे, क्वालिटी म्हटल्यावर तुम्हाला जर तुम्ही ऑफलाईनला गेले तर वीस हजार, दहा हजार, पाच हजार फी आहे तिथे, मग इथं तुम्हाला तीनशे एकोणपन्नास काय हरकत नाहीये, एवढं तुम्हाला करावं लागेल. ओके, त्यानंतर बघा हे झालं पी वाय क्यू करायचे, जेवढे मागील प्रश्नपत्रिकेमध्ये जेवढं जी के आहे ना सगळं करायचं, टोटल करायचं, काही सोडायचं नाही, पूर्णच्या पूर्ण करावं लागेल, अनिवार्य आहे, कंपल्सरी.
तर तुम्हाला इथं जी के मध्ये पंचवीस पैकी बाळांनो तेवीस मार्क तुम्हाला पडतील. तेवीस चोवीसच्या घरात जाशाल. जिल्हा विशेष आलं, महाराष्ट्र पोलीस आलं, करंट आलं, करंटचं आता मॅडमचे लेक्चर येते, लिहून घेत जा सगळे. हा, या गोष्टी समजलं का? मराठीमध्ये काय करशाल, शब्दसंग्रह, टॉपिक, त्याच्यानंतरचा पी वाय क्यू, महत्वाचे जे I am P ते काय करायचे, नोट करायचे, लिहून घ्यायचे. जी के मध्ये काय करशाल, महत्वाचे फॅक्ट करणार, सणावळ्या करणार, जे मी तुम्हाला हे करंट दिले नाही बघा, हे तीन हजार प्रश्न हे पाठ करायचे आणि हे जे काय पी वाय क्यू सांगितले ते पी वाय क्यू तुम्हाला करायचे. ओके, आता महत्वाचा पॉइंट आहे तो म्हणजे टर्निंग पॉइंट तुमचा. कोणता टर्निंग पॉइंट ज्याच्यामुळे बऱ्याचशा विद्यार्थ्यांची भरत्या गेल्या. बरेचसे विद्यार्थी ह्या दोन विषय त्यांना इतके अवघड जाता, इतके अवघड जाता की त्यांच्या हातातून भरती गेली. हे दोन जे विषय आहे हे तुमचे पेपरचे मार्क वाढवता आणि काही काही मुलांना घरी पण बसवता. एक गणित चुकलं तर डायरेक्ट घरी बसतो. मग याचा अभ्यास कसा करायचा? सगळ्यात पहिले तुम्हाला बेसिक क्रिया आले पाहिजे. बेसिक क्रिया, हा मी बघा इथं पहिला पॉईंट आहे तुमचा बेसिकचा, गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी, वर्ग, पाडे, घन, हे रोज करा डेली. गुणाकार करा, कोणते पण घ्या, दोन अंकी तीन अंकी करा, मग बेरीज करा, वजाबाकी करा, एक ते दहा पर्यंत, एक ते वीस पर्यंत वर्ग करा, पाडे करा, आलेच पाहिजे, आलेच पाहिजे, कंपल्सरी रोज करा. एखादी क्रिया जर रोज केली ना, मला जेवणाचा जर वेळ माझी बारा वाजताची तर मला बरोबर बारा वाजता भूक लागते, कारण का ते शरीराला हॅबिट झालेले आहे. मग तुम्हाला याचं हॅबिट का नाही होऊ शकत, याचं व्यसन का नाही लागू शकत, मला हा प्रश्न आहे तुमच्यासाठी. तुम्ही याचं व्यसन लावा स्वतःबद्दल. माणसाला व्यसन असावं पण चांगल्या गोष्टींचं. मग या गणिताचा आणि बुद्धिमत्ताचा आजपासून हॅबिट लावा. काही झालं तरी गणित बुद्धिमत्ता सोडवल्याशिवाय झोपायचं नाही. दिवसभरामध्ये अभ्यास नाही केला ना, डायरेक्ट चिडचिड झाली पाहिजे. मी अरे आज मी आज पन्नास गणित नाही सोडवले, मी पंचवीस बुद्धिमत्ता नाही सोडवले, सोडवायचंच, कंपल्सरी करायचं. मग या बेसिक करायचे आणि गणिताचे सगळे प्रकार करा. आता वेळ भेटलाय तुम्हाला, भरती थोडी पुढे गेली, जाऊ द्या की चांगलंच आहे ना. अरे काही काही लोक म्हणतात की आता उन्हाळ्यात होईल, मग आम्ही उन्हाळ्यात पळू का? अरे तुला जर उन्हाळ्यात नाही पळायचं तर देऊच नको भरती, बरं ना. पोलीस आहे, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा तिन्ही ऋतूमध्ये कधी बघितलं असेल तर उभे असता, बरोबर ना, त्यांच्या कार्यासाठी. ते असं नाही उन्हाळा आहे नको मग आता ड्युटीवर नाही जायचं, मग हिवाळा आहे नको थंडी वाजते, असं नाहीये. ती भरती बाळा, तू काय कोणत्या क्षेत्राची तयारी करतो माहिती आहे ना तुला, त्यानुसार करा. या लोकांपासून लांब राहा, तर तुम्हाला करावं लागेल. मग त्यासाठी थोडी लांब गेली ना तर सर्व प्रकार करा गणिताचे, जे या बॅचमध्ये तुम्हाला दिले तीनशे एकोणपन्नासच्या, हां करावं लागेल तुम्हाला, पूर्ण करावं लागतील.
सगळे दिले, सगळे टोटल प्रकारे काही सोडलेले नाहीये, पूर्णच्या पूर्ण करायचे. आणि जे आता पी वाय क्यू आहे तुम्हाला सांगितले मागील वर्षाचे ते करा. सुरुवात करताना कुठून करशाल, दोन हजार चोवीस पासून करशाल पी वाय क्यू ची सुरुवात. दोन हजार चोवीसच्या सगळ्या प्रश्नपत्रिका करायच्या. दोन तीन दिवस थांबा, त्याची बॅच आपली ना येते. ॲप डाउनलोड करायचं तुम्हाला. मी तुम्हाला जाताना शेवटी माझा नंबर पण देणार आहे, त्याच्यामुळे काळजी करू नका. नंबरवर तुम्हाला ॲपची लिंक वगैरे देईल मी. ओके, त्यानंतर बघा बुद्धिमत्ता आहे, बुद्धिमत्ता पण सेम आहे, सोपा टॉपिक आहे. याच्यामधले काही जे महत्वाचे ते करा. गणित हा सरावाचा भाग आहे. सराव तुम्हाला आहे ना एकदा जर समजलं ना की हा प्रकार आहे, मूळ संख्या यांची बेरीज अशी असते, समसंख्या यांची बेरीज अशी असते, रेल्वेचं ज्या दोन गाड्या सुटल्या विरुद्ध दिशेने याचं हे सूत्र, ह्या किमती इथं टाकायच्या, मग सोपं जाईल. पण त्यासाठी तुम्हाला काय करता, दोनच प्रकार किंवा एकच प्रकार घेतील आणि याच्या डायरेक्ट आहे ना दहा पंधरा गणित सोडवतील, मग दुसरा प्रकार घेतील याचे दहा पंधरा. नाही ना, एवढी गरज नाही ना, एका प्रकाराचे तीन गणित सफिशियंट आहे, पण व्यवस्थित करा, प्रॉपरली करा, म्हणजे तुमच्या ते लक्षात राहिले पाहिजे. ओके, अशी गणिताची तुम्हाला तयारी करायची. सगळे न बघता गणित आलं पाहिजे सोडवता. तुम्ही जर सरांचं लेक्चर आहे आणि सरांनी समजावून सांगितलं, ओके कन्सेप्ट समजली, असं असं शिकवता, उद्या परत सरांचं लेक्चर करताय किंवा ते स्टेप बघून करताय तर स्कोअर वाढणार नाही, स्कोअर वाढणार नाही गणिताचा, स्पष्ट सांगतो व्हिडिओमध्ये, तोंडावर सांगतो तुम्हाला, काही वाटू द्या. गणित कधी वाढेल माहिती का? आज सरांचं लेक्चर केलं, सगळे प्रकार सांगितले, सरांनी जी ट्रिक सांगितली होती ती ट्रिक पण गणिताची काय केली तर लिहून घेतली. आता उद्या काय केला, उद्या गेल्याच्या नंतर तेच गणित होतं, पण मला आता हे गणित न बघता सोडवायचे. म्हणजे सरांची स्टेप होती, मी काल प्रॅक्टिस केली, मी आज न बघता हे गणित सोडवल, बघतोय मला येतंय का नाही, तेव्हा तुमचा गणिताचे मार्क वाढतील, तेव्हा तुम्ही बरोबर ट्रॅकला आहे. ओके, अशा पद्धतीने तुम्हाला तयारी करायची आहे. म्हणजे तिथं मी तुम्हाला सांगितलं तेवीस मार्क गणितामध्ये आणि बुद्धिमत्तामध्ये जास्तीत जास्त पाच मार्क चुकले पाहिजे, म्हणजे पन्नास पैकी किती आले पाहिजे रे बाळा, पन्नास पैकी पंचेचाळीस आले पाहिजे. पंचेचाळीस अधिक तेवीस किती झाले बघ, पंचेचाळीस आणि तेवीस, पाच आणि तीन आठ, चार आणि दोन सहा. ओके, आणि मी तुम्हाला पंचवीसला पंचवीस म्हटलं ना, आठ आणि पाच तेरा, सहा आणि तीन नऊ, अजून तीन इकडे तिकडे गेले तरी नव्वद मार्क तुम्हाला येऊ शकता. पण त्यासाठी प्रॅक्टिकली राहणं गरजेचं आहे. आता हे मी लिहून दिलंय, पण हे आचरणात आणायचं की नाही आणायचं हा तुमचा प्रश्न आहे. बरेचसे लोक जाऊ दे आता थोडी पुढे गेली काय टेन्शन नाही, थोडं रेस्ट करू, कामाला जाऊ, काहीतरी बघू, शेतीचे कामं करू, मग तुम्ही राहिले तुम्ही राहिले त्यासाठी सातत्य खूप गरजेचं आहे. कुठली परीक्षा घ्या, एम पी एस सी पासून यू पी एस सी जी असेल नसेल त्या गोष्टींना सातत्याशिवाय यश मिळत नाही. कंटिन्युटी पाहिजे आणि योग्य मार्गदर्शक पाहिजे. तुम्ही जर माझ्यासोबत तयारी केली तर तुमचा नक्की यावर्षी पेपरचे स्कोर वाढणार म्हणजे वाढणार. ओके, मराठी व्याकरणाचे शंभर मार्काचे तीन पेपर दिले आपण, शंभर शंभरचे तीनशे प्रश्न आहे. हां, चला आता ॲप डाउनलोड कसं करायचं किंवा बॅच कशी घ्यायची, तर बघा प्ले स्टोअरला जायचं. प्ले स्टोअरला गेल्याच्या नंतर Lakshyadeep Academyचं नाव टाका. Lakshyadeep Academyचं नाव टाकल्यानंतर तिथं येईल. नाही आलं तर हरकत नाही, मी डिस्क्रिप्शन बॉक्स आहे त्याच्यामध्ये ॲपची लिंक देतोय. नाही सापडते तरी पण हा माझा नंबर आहे व्हॉट्सअपचा, eight three two nine six zero three zero two nine. याच्यावर एवढाच मेसेज करा, सर बॅच घ्यायची आहे आम्हाला, ॲप लिंक शेअर करा. काय तर ॲप लिंक, मी तुम्हाला ॲपची लिंक देईल, ॲप डाउनलोड करायची, संपूर्ण माहिती भरायची. माहिती भरल्याच्या नंतर काय करायचं, पोलीस भरतीचं फोल्डर आहे तिथं जायचं. आपली बॅच कशी आहे, एक नंबर, मग तिचा नंबर एक नंबर आहे तर बॅच पण नंबर पण एकच दिलाय, तर ते एक नंबर बॅचवर क्लिक करायचं. खाली बाय नावचं ऑप्शन येईल, तिथं बाय नाव करायचं आणि बाय नाव केल्याच्या नंतर तुम्ही बॅच पैसे पे केले की बॅच सुरू झाली. जर एखाद्याकडे पैसे नाहीये, खूप अडचण चालू आहे, सध्या शांतता आहे, तर अशा विद्यार्थ्यांनी काय करायचं, त्यांच्यासाठी तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघितला ना, मग तुमच्यासाठी बघा कुपन कोड आहे. कुपन कोड आहे एस ए एम हंड्रेड. हा कुपन कोड जर तुम्ही वापरताय तर तुम्हाला ही तीनशे एकोणपन्नासची जी बॅच आहे ना तर ती तुम्हाला येणार दोनशे एकोणपन्नासला आणि ह्या बॅचची किंमत आहे नऊशे नव्याण्णव. म्हणजे तुम्हाला हे पण सांगतो, आत्ता म्हणजे रिसेंटली आमच्या विद्यार्थ्यांनी नऊशे नव्याण्णव रुपयांनी ही बॅच परचेस केली, नऊशे नव्याण्णवने. मग ते नऊशे नव्याण्णव वरनं तुम्हाला कितीमध्ये भेटते फक्त आता दोनशे एकोणपन्नास. ते पण तुम्ही लास्टपर्यंत माझा व्हिडिओ बघितला, चॅनलला लाईक केलंय आणि सबस्क्राईब केलं आणि एक छानशी कमेंट केली. आलं लक्षात? एवढं कंटेंट कोणी देत नाही जेवढं मी तुम्हाला देतोय, बॅच क्वालिटी म्हणून सांगतोय, या गोष्टी करायच्या आहे. आलं लक्षामध्ये? नऊशे नव्याण्णव खूप साऱ्या आतापर्यंत हजाराच्या वर पोरांनी बॅच घेतल्या, मी मोजत पण नाही. ओके, शंभर टक्के मार्क वाढणार पेपरचे. या नंबरवर तुम्हाला काही अडचण असेल तर व्हॉट्सअपला मेसेज करू शकता आणि माझा व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सअपचे ग्रुप असतील गावाकडचे किंवा पोलीस भरतीचे, त्या व्हिडिओ त्या ग्रुपला फक्त आपल्या जे काही व्हिडिओ आहे तिथं शेअर करा, लिंक शेअर करा, त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचवा. ओके, चला आजचं लेक्चर एवढंच होतं. काही मदत लागली तर मला सांगा, मी आहे तुमचा मोठा भाऊ म्हणून मला मेसेज तुम्ही करू शकता. चलो इथंच थांबूया, लवकरच आपण पुढील लेक्चरला भेटू किंवा नवीन एखाद्या चांगल्या व्हिडिओमध्ये आपण भेटू. धन्यवाद.